समाज माध्यमांवर कधी काय पाहायला मिळेल सांगता येत नाही. यावर सतत विविध विषयांवरील आधारित व्हिडिओ व्हायरल झालेले आपण पाहतो, ज्यात डान्स, गाणी अशा अनेक गोष्टी असतातच. पण बऱ्याचदा यावर जंगलातील प्राण्यांचे थरकाप उडवणारे तर कधी मजेशीर असे व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतात. आत्ता असाच एक व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. चला तर पाहूया नक्की काय हे व्हिडिओ. ते पाहण्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. हा व्हायरल व्हिडिओ भारत-पाकिस्तान सीमेवरील असून यातील एक हरिण भारतातील आहे तर सीमेपलीकडील उभे असलेले दुसरे हरिण पाकिस्तानातील आहे. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, हे दोघेही जेव्हा एकमेकांसमोर येतात तेव्हा एकमेकांकडे तिरस्काराने बघतात आणि एकमेकांवर हल्ला करण्याचा प्रयत्न करतात. पण यावेळी या दोघांमध्ये लोखंडी तारेची सीमा असल्याने ते पुन्हा मागे फिरतात. बराच वेळ त्यांचे हे भांडण सुरूच असते. एका BSF ऑफिसरने हा व्हिडिओ शूट केलेला आहे. हा व्हिडिओ आता सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होताना दिसतोय. तर या व्हिडिओवर अनेक युजर्स कमेंट करताना देखील दिसत आहेत. त्यातील एका युजरने लिहिलंय की पाकिस्तानच्या हरणापेक्षा भारताचे हरिण खूप स्ट्रॉंग आहे. तर दुसऱ्या युजरने लिहिलंय की एका कारणामुळे सर्वात मोठी स्पर्धा. तर तिसऱ्या युजरने लिहिलंय की हे भांडण फक्त सलमान खानच सोडवू शकतो. तर चौथ्या युजरने लिहिलंय की प्राण्यांमध्येही तिरस्कार आहे. तुम्ही देखील तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवू शकता.